वाजायला आले. ह्या कार्यक्रमाला ज्यांनी निमंत्रण दिलं ते ठोंबरे सर, ठोंबरे गुरुजी यांचं सर्वप्रथम अभिनंदन करते. कारण भारतीय बौद्ध महासभेची लोक अशी जर थोडी थोडी बोलायला गेल्याच्या नंतर आम्ही पण तुमच्याशी संवाद साधू शकतो ना.
साधू.
पण त्यांनी आता एवढं धाडस मारून या ठिकाणी बोलवले. मी 4 तास या ठिकाणी बसलेले आहे, काही वाटलं नाही, कारण एवढा मोठा जनसमुदाय आहे. आज आमच्या ताईंनी प्रवचन पण सुंदर दिलं, गाणे तुम्हाला ऐकवले अंधश्रद्धेतून. आणि राजेश जाधव तर तुम्हाला सांगायलाच नको, एवढी मोठी क्रांती सांगितली है ना. तर आपल्याला सुद्धा थोडं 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 काहीतरी माहिती पडलं महिलांना. ह्या आल्या अध्यक्षबाई, जय भीम. आणि त्या पण खालीच बसलो, कारण अध्यक्षबाई कार्यक्रमाच्या बोलल्याच्या नंतर त्यांना खुर्चीवर बसवली पाहिजे होते, पण त्या समाधानी आहेत. ठीक आहे, ठीक आहे. तर आपला हा वर्षावास जो आहे, वर्षा, वर्षा म्हणजे काय?
पाऊस.
पाऊस. आणि वास म्हणजे एका ठिकाणी निवास करणे. पण हा वर्षावास कधी चालू झाला?
आषाढ पौर्णिमा.
आषाढ पौर्णिमेला. तेव्हा तर चालू झालाच भगवान बुद्धांनी, पण त्याच्यानंतर उपासकांनी भगवान बुद्धांना विनवणी केली की तुमचा जो नियम आहे पात्र घेऊन चारिका करायची, पण एवढ्या मोठ्या पावसामध्ये, त्यावेळेस पाऊस भरपूर पडत होता, 3 महिने सतत पाऊस पडायचा, तर ह्या पावसातून भिक्षू काही पडायचे, बांधावरून पाय घसरायचा, भिजायचे, कपडे नव्हते. आताच्या भिक्षूंकडे बघाल तर 200-300 चिवर तुम्हाला त्यांच्याकडे साठा भेटल, परंतु तेव्हा एक पण चिवर नव्हतं त्यांच्याकडे. मग अशा परिस्थितीत भिक्षू भिजल्याच्या नंतर आजारी पडायचे आणि भगवान बुद्धांनी हा नियम उपासकांनी सांगितल्याप्रमाणे भगवान बुद्धांनी नियम बदलला. भगवान बुद्ध विनय म्हणजे नियम, विनय म्हणजे कोण तंत्र मंत्र नाही आहे, विनय म्हणजे नियम आहे. जसं आपले आई वडील नियम सांगतात तसंच बुद्धांनी हे नियम बदललं की उपासकांनी सांगितल्याप्रमाणे भगवान बुद्धांनी हा नियम बदलला की वर्षावास म्हणजे वर्षा चालू झाली, पाऊस चालू झाला का तुम्ही कुठे जायचं नाही. उपासकांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला जे लागणारं औषध आहे, भोजन आहे, तर आम्ही विहारात तो देऊ शकतो. म्हणून 3 महिना भगवान बुद्धांच्या नियमाने, भगवान बुद्धांच्या वचनाने बौद्ध भिक्षू बाहेर पडत नव्हतं. पण आता तसा काळ राहिलेला नाही. म्हणून हा